नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे.
सर्वांना मराठी अमृतधारा परिवाराकडून गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
आज मी तुम्हाला गुढीपाडवा सण आणि गुढीपाडव्याचं काय महत्त्व आहे ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जसे भारतातील प्रत्येक राज्य त्यांचे नवीन वर्ष त्यांच्या पारंपरिक दिनदर्शिकेनुसार साजरे करतात, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील लोक त्यांचे नवीन वर्ष गुढीपाडवा म्हणून साजरे करतात. गुढीपाडव्याला संवत्सर पाडवा असेही म्हणतात. शिवाय उत्सवाचे नाव गुढी म्हणजे ध्वज आणि पाडवा म्हणजे चंद्राचा पहिला दिवस. गुढीपाडवा हा चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी साजरा केला जातो, जो महाराष्ट्र आणि कोकणी लोकांसाठी नवीन वर्षाची सुरुवात करतो. तसेच हा सण प्रामुख्याने महाराष्ट्र आणि गोव्यात साजरा केला जातो. या व्हिडिओद्वारे आपण गुढीपाडवा सण आणि गुढीपाडव्याचे महत्त्व जाणून घेणार आहोत. चला जाणून घेऊया गुढीपाडवा सण का साजरा केला जातो आणि गुढीपाडव्याचा इतिहास काय आहे. गुढीपाडवा हा आनंदाचा आणि समृद्धीचा सण आहे, जो नवीन सुरुवातीचे प्रतीक आहे आणि शुभेच्छा आणि समृद्धीचे स्वागत करतो. तसेच नवीन आशा मिळवण्यासाठी आणि संधी शोधण्यासाठी ही सर्वोत्तम वेळ आहे. काय आहे गुढीपाडव्यामागील कथा, जाणून घेऊया. गुढीपाडव्याचा उत्सव विविध कथांभोवती फिरतो, ज्यामुळे हा सण अद्वितीय बनतो. प्राचीन हिंदू पौराणिक कथांमध्ये खूप महत्त्व असलेल्या कथा आहेत. गुढीपाडव्याचा दिवस खास बनवणारी पहिली कथा म्हणजे प्रभू रामांचे पुनरागमन. असे मानले जाते की गुढीपाडव्याच्या दिवशी राम रावणावर विजय मिळवून अयोध्येत परत आले होते. भगवान रामांचा विजय हा दिवस वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून चिन्हांकित करतो. याशिवाय प्रभू रामांच्या विजयानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वप्रथम गुढीपाडव्याचा सण साजरा केला. मग महाराष्ट्रातील तमाम जनतेने हा सण नवीन सुरुवात म्हणून साजरा करायची सुरुवात केली. गुढीपाडव्याच्या उत्सवाभोवती फिरणारी आणखी एक कथा आहे, म्हणजेच ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केल्यावर या दिवशी वेळ, दिवस, आठवडा, महिना आणि वर्ष यांची ओळख करून दिली. याशिवाय गुढीपाडव्याच्या उत्सवात आणखी एक कथा जोडली जाते, ती म्हणजे राजा शालिवाहनच्या विजयाची. गुढीपाडव्याच्या दिवशी शालिवाहन राजाने शंकावर विजय मिळवला आणि नवीन युग निर्माण केले. त्यामुळे प्रचंड आनंद निर्माण झाला. त्यामुळे उत्सव अधिक रोमांचक झाला. त्यामुळे या दिवशी गुढी नावाचा ध्वज फडकवण्यामागील कारण म्हणजे सौभाग्याचे स्वागत करणे आणि वाईटापासून बचाव करणे असे मानले जाते. तर काही ठिकाणी गुढीपाडव्याचा इतिहास आणि कथा या उत्सवाला अनोखे बनवतात. हा आहे गुढीपाडव्याचा इतिहास.
गुढीपाडव्याचे महत्त्व जाणून घेऊया. प्राचीन इतिहासातील कथा गुढीपाडव्याला महत्त्व देतात. मात्र याशिवाय गुढीपाडवा साजरा करण्यामागे आणखी काही गुढीपाडव्याचे महत्त्व आहे. सर्वप्रथम गुढीपाडव्याचा सण वसंत ऋतूचे आगमन आणि नवीन सुरुवात तसेच नवीन आशा आणि शुभेच्छा देतो. या दिवशी गुढी म्हणजेच ध्वज फडकवणे महत्त्वाचे आहे, कारण असे मानले जाते की ते वाईट दूर करते आणि शांती आणि सौहार्द आणते. त्यामुळे गुढीपाडव्याच्या सणात प्रत्येक मराठी कुटुंब गुढी उभारतात. शिवाय हा प्रेम आणि एकात्मता सामायिक करण्याचा सण देखील आहे. म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी पालक आपल्या नवविवाहित मुलींना स्वादिष्ट जेवणासाठी त्यांच्या घरी आमंत्रित करतात. शिवाय आईवडील आपल्या मुलीला आणि जावयाला आशीर्वाद देतात, जेणेकरून त्यांचे वैवाहिक जीवन समृद्ध व्हावे. या दिवशी लोक सरस्वती आणि ब्रह्मदेवाची पूजा करतात. हा सण एका नवीन सुरुवातीस समर्पित असल्याने भगवान ब्रह्मदेवांचे आशीर्वाद महत्त्वाचे आहेत, कारण ते भक्तांना त्यांच्या नवीन उपक्रमासाठी आशीर्वाद देतात, जेणेकरून ते यशस्वी आणि आनंद आणि सुसंवादाने परिपूर्ण असेल. याशिवाय गुढीपाडव्याचा सणही वास्तुपूजनाचा उत्तम काळ आहे, जेणेकरून दुष्कृत्यापासून दूर राहावे. या सणामध्ये नवीन कार, घर किंवा सोन्याचा शुभारंभही होतो असे मानले जाते. गुढीपाडव्यात कोणते विधी आणि उपाय करावेत? गुढीपाडव्याच्या उत्सवात समाविष्ट असलेल्या काही पारंपरिक विधी आणि उपाय पुढे सांगत आहे. कोणताही उत्सव सुरू करण्यापूर्वी काही विधी आणि उपाय आहेत जे सण आणि उत्सवाची सुरुवात करतात. गुढीपाडव्याचा विधी जाणून घेऊया. सर्व महाराष्ट्रीयन घरांच्या प्रवेशद्वारावर रंगीत रांगोळी काढली जाते. गुढीपाडव्यातील सर्वात महत्त्वाचा विधी म्हणजे ध्वजारोहण. या दिवशी सर्व महाराष्ट्रीयन कुटुंबात गुढी उभारलेली असते. हा ध्वज एका लांब बांबूला बांधलेल्या सुंदर रंगीत रेशमी कपड्याने बनवलेला असतो. कडुनिंब आणि आंब्याच्या पानांसोबतच रंगीबेरंगी फुलांनी बनवलेल्या काही माळाही ध्वजाच्या वर लावल्या जातात. त्यानंतर विजय आणि नवीन सुरुवात म्हणून ध्वज तांब्या किंवा चांदीच्या भांड्याने सजवला जातो. गुढीपूजेच्या दिवशी लोक लवकर उठतात, आंघोळ करतात आणि पारंपरिक साडी आणि दागिने घालून पूजा करतात. देवतांना अर्पण करण्यासाठी पारंपरिक मिठाई तयार केली जाते आणि नंतर प्रसाद म्हणून वाटली जाते. पुरणपोळी आणि श्रीखंड यांसारख्या प्रसिद्ध महाराष्ट्रीय मिठाई परमेश्वराला अर्पण केल्या जातात. याशिवाय आंबेडाळ, सुंठपाक असे खाद्यपदार्थही तयार करून नातेवाईकांना जेवणासाठी बोलावले जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी ओम ब्रह्मदेवाय विद्महे विष्णुपुत्राय धीमहि तन्नो ब्रह्मा प्रचोदयात असा जप करावा. गुढीपाडव्याच्या दिवशी लावलेली गुढी किंवा फडकवलेले ध्वज योग्य दिशेने आणि योग्य वेळी उभारावे.
ज्योतिषाचे पूजन करून त्यांच्याकडून किंवा उपाध्याकडून नूतन वर्षाचे पंचांग अर्थात वर्षफल श्रवण करावे. पंचांग श्रवण केल्याचे फल म्हणजे लक्ष्मी लाभते, आयुष्य वाढतं, पापाचा नाश होतो, निरोगी राहतात, चिंतिले कार्य साधले जातात. पंचांग श्रवणानंतर कडुलिंबाच्या प्रसादाचे महत्त्व आहे. लिंबाची फुले, कोवळी पाने, चण्याची भिजलेली डाळ, मध, जिरे आणि थोडासा हिंग घालून त्या केलेला प्रसाद ग्रहण करावा. या दिवशी जमिनीत नांगर धरावा. या दिवशी नांगरण्यामुळे जमिनीची क्षमता अनेक पटीने वाढते. या दिवशी शेतीची अवजारे आणि बैल यांच्यावर अक्षता टाकाव्यात. शेतात काम करणाऱ्यांना नवीन वस्त्र द्यावे. या दिवशी शेतात काम करणाऱ्या आणि बैल यांना भोजनात पिकलेला भोपळा, मुगाची डाळ, तांदूळ, पुरण इत्यादी पदार्थ द्यावेत. या दिवशी गरजू लोकांना दान केल्याने पितर संतुष्ट होतात. गुढीपाडव्याच्या दिवशी कोणालाही उधार देऊ नये. तसेच हा दिवस सुखसमाधानाने, आनंदी वातावरणात मंगलगीते, वाद्ये आणि कथा ऐकत घालवावा. सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मराठी अमृतधारा.